संजय राऊतांनी भाजपसह शिंदेंवर गंभीर आरोप केले आहेत. भाजपचे आमदार गायकवाड यांनीच शिंदेंनी कोट्यवधी रुपये घेतल्याचा आरोप केला, मात्र भाजपवाले आता गप्प का असा सवाल त्यांनी केलाय. राऊतांच्या टीकेला सोमय्यांनीही प्रत्युत्तर दिलंय. पुरावे असतील तर कोर्टात जा असं सोमय्यांनी म्हटलंय. तसंच कोविड घोटाळ्याचा हिशेब द्यावाच लागेल असंही सोमय्यांनी म्हटलंय.
या कोट्यवधी रुपयाचा हिशोब भारतीय जनता पक्ष ते आहेत ना, एक बोबडा नागडा पोपटलाल, हिशोब तर द्यावाच लागेल, हिशोब द्यावाच लागेल ना आता. मग आता त्या एकनाथ शिंदेकडे हिशोब माग. तुमच्याच पक्षाच्या गणपत गायकवाडनं सांगितलंय, काय सांगितलंय? सांगितलंय ना माझे कोट्यावधी रुपये पडलेत. अरे हिंमत असेल तर जा वर्षा बंगल्यावर आणि विचार, हिशोब माग.
आपल्याकडे एकनाथ शिंदेचा भ्रष्टाचारासंबंधी काही पुरावे असेल, जा पोलीस स्टेशन, न्यायालयात. परंतु कोविड घोटाळ्याचा हिशोब तर आपण द्यावाच लागणार. कोविड कफन, Covid remdesivir, Covid hotel, Covid hospital घोटाळ्याचा हिशोब तर राऊत साहेब द्यावाच लागणार.